पंतप्रधान narendramodi आज pune दौऱ्यावर आहेत. पंतप्रधान narendramodi आज pune लोकसभेचे उमेदवार murlidharmohol यांच्या प्रचारासाठी पुण्यात सहभाग पुण्यात सभा घेणार आहेत. यावेळी पंतप्रधान मावळ, शिरूर, बारामतीच्या उमेदवारांचाही प्रचार करतील. आजच्या मोदींच्या सभेच्या पार्श्वभूमीवर pune लोकसभेचे महायुतीचे उमेदवार murlidharmohol यांच्यासोबत बातचीत केली आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांनी.
पंतप्रधान narendramodi आज pune दौऱ्यावर आहेत. pune लोकसभेचे महायुतीचे उमेदवार murlidharmohol यांच्या प्रचाराच्या निमित्तानं पंतप्रधान मोदी पुण्यात येत आहेत. मोदींची आज तुमच्यासाठी पुण्यात सभा होते.
नाही, एकूणच जिल्ह्यातल्या चार लोकसभेसाठी सभा होती. मावळ आहे, शिरूर आहे, बारामती आणि pune. आणि त्यामुळे एक पुणेकरांमध्ये उत्सुकता आहे की आज मोदीजींची भेट होणार आहे. मोदीजी पुण्यात येऊन आपल्याशी संवाद साधणार आहे. त्यामुळे त्यांना पाहणं, त्यांना ऐकणं एक पर्वणी पर्वणीच असते. त्यामुळे पुणेकर उत्सुक आहेत.
वैयक्तिक तुम्हाला किती आनंद होतो?
खूप आनंद होतो, कारण देशाचे पंतप्रधान मोदीजी पुण्यात येत आहेत आणि प्रचारासाठी येत आहेत आणि ज्या चार उमेदवारांसाठी येतात त्यातला मी एक उमेदवार आहे. स्वाभाविकपणे जो माझा नेता आहे, जो देशाचा नेता आहे, आज त्यांच्यासोबत काही वेळ घालवायला मिळणार आहे, त्यामुळे एक आनंद आहे वेगळा. मोदीजींच्या कल्पनेतली जी काही देशातली काही प्रमुख शहरं असेल त्यात pune नक्की आहे. पुण्याच्या बाबतीत कायमच ते संवेदनशील राहिलेत, पुण्याच्या बाबतीत कायमच त्यांची ओढ राहिलेली आहे आणि ते अनेक वेळा आपल्याला त्यांच्या कृतीतनं, बोलण्यातनं दिसून आले. त्यामुळे निश्चितपणे पुण्यासाठी, महाराष्ट्रासाठी नेम खूप काही आज त्यांच्याकडनं पुणेकर पुणेकरांना ऐकायला मिळेल आणि भविष्यासाठी काय मिळणार हे हे सुद्धा पाहायला.
आज महायुतीची सगळी ताकद मंचावर पाहायला मिळणार आहेत. कोणते प्रमुख नेते येणार आहेत आणि साधारणपणे सभा कशी पार पडेल, कसं नियोजन असणार आहे आज जी संध्याकाळी सभा?
मला असं वाटतं आजची सभा ही भविष्यात एक कायम ज्याची चर्चा होईल किंवा कायम लक्षात राहण्यासारखी आजची सभा होईल. जवळपास दोन लाख नागरिक त्या ठिकाणी येतील अशी आमचा अंदाज आहे, अपेक्षा आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचे नियोजन झाले.
व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर समित ज्ञानेश्वर चौतमल, pudhari news, Pune.